नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमेरिका भेटीवरती जाऊन आले. त्या भेटीनंतर मी हा व्हिडिओ बनवते आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान केलं भारतीय जनतेने त्यांना, हे अभूतपूर्व यश त्यांचं मानलं पाहिजे. आणि ते अमेरिका भेटीला गेले त्याचं निमित्त असेल किंवा त्याची पार्श्वभूमी जी आहे त्याच्यामध्ये अमेरिकेत खुद्द स्वतःची त्यांची निवडणूक ही प्रक्रिया चालू आहे. सध्या नोव्हेंबरमध्ये त्यांच्याकडे राष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मोदी गेले त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लढवले जात होते आणि या भेटीमध्ये मोदी नेमके जातायत कशासाठी असा एक प्रश्न विचारला गेलेला होता. आणि मग त्याच्यामध्ये स्वतःच काहीतरी तर्क मांडायचे आणि मग ते अरे ते झालंच नाही बुवा असं म्हणून मोदी कसे चुकले ह्याच्यावरती सुद्धा मल्लीनाथी करायची, असा हा जो आपल्या लिबरल पत्रकारांचा एक त्यांचा एक शैली आहे, कार्यशैली, त्यानुसार ते टीका करत असतात. तशीच टीका आपल्याला या दौऱ्याबद्दल सुद्धा ऐकायला मिळाली. खरं म्हणजे ही बाब स्पष्ट होती की युनोच्या जनरल असेंब्ली म्हणजे सर्वसाधारण सभा म्हणतो आपण सदस्यांची, त्याच्या समोर मोदी भाषण करणार नव्हते, ते भाषण श्री जयशंकर करणार होते. आणि मग असं असेल तर ते जातातच कशाला असा प्रश्न विचारला गेला होता. एखाद्या देशाचा पंतप्रधान काय गंमत म्हणून फेरफटका मारायला दुसऱ्या देशामध्ये जात नाही. मोदींसारखा तर दिवसाला 20-22 तास काम करणारा पंतप्रधान ज्या वेळेला वेळ काढून अमेरिकेत जातो तेव्हा त्याचं काहीतरी निश्चित प्रयोजन असतं आणि ते प्रयोजन हे तिथल्या प्रवासी भारतीयांना भेटावं आणि अत्यंत देदीप्यमान आणि धूम धडाका होणाऱ्या मीटिंग्स त्यांच्यासोबत घ्यावा, इतकं सुद्धा छोटं त्यांचं ध्येय असू शकत नाही. ही बाब खरी असते मित्रांनो. पण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि मग मोदींनी आपण ऐकलं, ही जी पार्श्वभूमी सांगितली ती केवळ निवडणुकीची होती असं नाहीये. त्याच्या मागे काही घटना घडलेल्या तुम्हाला आठवत असतील की गुरपतवंत सिंग पन्नू जो आहे त्याचा एक घर आहे, ते कॅनडामध्ये पण आहे. मलाही पहिल्यांदा कळलं, बातमी आल्यानंतर कळलं. आणि ह्या घराच्या शेजारचं जे घर आहे त्या घरामध्ये बॉम्बस्फोट झाला आणि ते घर पूर्ण आपण बघितलं, जळून गेलेलं आपण बघितलं. आणि काय सांगणार म्हणजे पन्नूचं घर हेच लक्ष होतं का शेजारचं घर हे लक्ष होतं? आणि शेजारचं घर लक्ष असेल तर पन्नूला कोणीतरी काय इशारा देतोय असा प्रश्न मनामध्ये आल्याशिवाय राहत नव्हता. हे सगळं होतंय तोपर्यंत अमेरिकेमधून त्यांच्याकडच्या कोर्टाने एक समन्स पाठवलं. हे समन्स आलं ते अजित डोवल यांच्या नावाने आलं. अजित डोवल भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, त्यांच्या नावाने कोर्टाचं हे समन्स आलं की तुम्ही इथे या आणि तुमची साक्ष महत्वाची आहे. ही केस जी आहे ती अर्थातच पन्नूवरती प्राणघातक हल्ला केल्याची योजना बनवण्यात आली आणि त्याला संमती जी आहे ती डोवल यांच्याकडून मिळाली असा जो आरोप केला जातोय त्या संदर्भात डोवल यांना असं पाचारण करण्यात आलेलं होतं. ही एक ज्याला आपण म्हणू की दोन उभय देशांमधले जे संबंध असतात त्या संबंधांमधलं हे लक्षण काही एवढंसं ठीक दिसत नव्हतं. अशा पद्धतीने एखाद्या देशाच्या कोर्टाकडून असं समन्स यावं दुसऱ्या देशाला ही फारशी काही प्लेझंट गोष्ट नाहीये. तर अर्थात त्याच्याकडे भारताने दुर्लक्ष केलं आणि त्याच्यावरती जोरदार आक्षेप सुद्धा घेतलेला होता, हे तुम्हाला आठवत असेल. पण इतकंच नाही मित्रांनो, मोदी जाणार होते त्याच्या 2 दिवस आधी आपल्या दूतावासामधला एक अधिकारी हा दूतावासाच्या प्रिमायसेस मध्येच मृतावस्थेत आढळून आला आणि या मृत्यूचं जे गूढ आहे ते गूढ अद्याप उकललेलं नाही. त्याच्याबद्दलची कोणतीही बातमी फारशी बाहेर आलेली तुम्हाला दिसली नसेल. ह्या अधिकाऱ्याचं नाव सुद्धा गुप्त ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा हे इतकं गुप्त ठेवण्या इतकं जे नाव आहे त्या सगळ्याची पार्श्वभूमी नेमकी काय असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तेव्हा एक प्रकारे मी म्हणेन भारत आणि अमेरिका कुठच्याही दोन देशांमधले सगळेच संबंध काही सुरळीत असतात असं नाही. काही ठिकाणी अगदी वितुष्ट असतं, काही ठिकाणी आपले मतभेद असतात, तर काही ठिकाणी चांगलं सख्य सुद्धा असतं. अमेरिकेच्या बाबतीमध्ये वितुष्टाचे जे मुद्दे असतील किंवा मतभेदाचे मुद्दे असतील त्याला प्रचंड मोठी प्रसिद्धी द्यायची आणि एकंदर देशाचे जे संबंध आहेत त्याच्यावरती मल्लीनाथी करायची ही बाब काही बरोबर नसते. असे जे आता हे जे समन्स आलं आपण म्हटलं हा एक फाजीलपणा आहे थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि असा कोणीतरी कोण तो निखिल गुप्ता का कोणी जो मनुष्य पकडला गेला, त्यांनी ताब्यात घेतलाय आणि त्याच्या जबानीच्या जोरावरती अगदी डोवलांपर्यंत समन्स पाठवायचं, ह्याला पोरकटपणा म्हणतात. हा पोरकटपणा जो चाललेला आहे तो कुठून चालतोय लक्षात घ्या. हा चालतो आहे तो बायडेन यांच्या प्रशासकीय जी यंत्रणा आहे त्यांची, तिथे बसलेला जो अधिकारी वर्ग आहे तो अशा पद्धतीच्या कारवाया करताना आपल्याला दिसतो. आणि हा जो वर्ग आहे तो भारत द्वेष्टे म्हणूनच त्यांना ज्यांना ओळखलं जातं अशा माणसांची तिथे खोगीर भरती झालेली.
ही सगळी मंडळी जी आहेत ते असं म्हणतात की बराक ओबामा यांच्या काळामध्ये तिथे घुसवण्यात आली आणि ती अजूनही तशीच आहेत. आता बायडेन हे डेमोक्रॅट अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी त्यांच्यापैकी कोणालाही हात लावलेला तुम्हाला दिसणारच नाही. तेव्हा अशी जी परिस्थिती एकंदरीत एका बाजूला अमेरिकेचे भारतामधले राजदूत जे आहेत एरिक गार्सेटी, त्यांनी फार मोठं विधान केलं की आजपर्यंतच्या भारतीय इतिहासामधला सर्वात जास्त अमेरिका धार्जिणा पंतप्रधान जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे. ही जर का स्तुती स्तुमन उधळताना तुम्हाला तुमच्या शब्दांवरती जर का विश्वास असेल तर तुम्ही काय वागताय आणि कशा पद्धतीचे तुमचं जे स्टेट डिपार्टमेंट आहे तिथले अधिकारी नेमकी काय बडबड करतात, भारतामध्ये धार्मिक स्वातंत्र्याची गळचेपी कशी आहे, काश्मीरामध्ये काय झालेलं आहे, त्यानंतर मुस्लिमांना काय सोसावं लागतंय, दलितांना काय सोसावं लागतंय, महिलांवर अत्याचार होतात, मुलांवर अत्याचार होतात वगैरे वगैरे जी सगळी मुक्ताफळं उधळली जातात त्या सगळ्यांचा एकदा एकत्र बसा आणि तुमचे तुम्हीच ठरवा काय. हा सगळा जो संशय कल्लोळ तयार करण्यात आलेला आहे तो निःसंशय नुसता कल्लोळ झालेला आहे. आणि याचं कारण असं की ते म्हणतात ना की धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं, अशी अमेरिकेची भारताबद्दलची परिस्थिती झालेली आहे की त्यांना भारताला सोडत सुद्धा नाही, कारण त्यांना माहिती आहे की जर का यदा कदाचित भविष्यामध्ये चीनशी सामना करायचा झाला तर भारतासारखा देश आपल्या सोबत नसेल तर आपण हे जे अग्निदिव्य आहे ते पार पाडूच शकत नाही. ही त्यांना खात्री पटलेली आहे. ती खात्री पटलेली असेल ना तर त्या पद्धतीने वागा की उगाचच काहीतरी वल्गना करायच्या आणि आपण भारताला कसं वाकवलं अशा पद्धती या भारताने नेटोमध्ये सामील व्हावं मग अमुक अमुक. अरे पण तुमचेच पेंटेगॉन आहेत आणि तुमचेच पेंटेगॉन एकामागोमाग एक करार करत सुटलेले आहेत. ते करार नेमके काय करायचे, कशासाठी करतंय पेंटेगॉन? त्यांना त्या पेंटेगॉनला कळत नाही का की भारत हा नेटोचा मेंबर नाही, मग त्यांना ते करार करू का देतायत? तेव्हा विविध मी म्हणेन की अमेरिका हे एक गोंडस नाव असतं, परंतु अमेरिकाचं प्रशासन जे आहे ना ते प्रशासन एक कोणाचा कोणात पायपूस नाही अशा पद्धतीमध्ये चाललंय की काय अशी शंका यायला पाहिजे. एका बाजूला ते म्हणतात ते डीप स्टेट आहे आणि मग दुसऱ्या बाजूला ही गुरपतवंतची केस आहे, खलिस्तान्यांना जवळ करायचं काश्मीरी विघटनवाद्यांना जवळ करायचं, मणिपुरातले विघटनवादी यांना गोड वाटतात, दुसऱ्या बाजूला म्हणायचं सर्वात प्रो अमेरिकन पंतप्रधान आहे हा आमचा वगैरे वगैरे. ही जी सगळं नाटक चाललेलं आहे त्या नाटकामध्ये हसत तुमचं होतंय, भारताचं होत नाहीये. भारत एक भूमिका घेतोय आणि त्या भूमिकेपासून ढळत नाहीये. ह्या सगळ्या हे ज्या चुका करतायत ह्या चुका निस्तरायचं काम कोणावर टाकलंय? पेंटागॉनवर टाकलंय. कारण त्यांची जळते हो, त्यांना जाऊन तिथे लढाई करायला लागते आणि ज्याला लढाई करायची असते ना त्याचे पाय जमिनीवर असायला लागतात. तसे पेंटागॉनचे पाय जमिनीवर आहेत. आणि म्हणून आज जर का तुम्ही म्हणाल की भारत अमेरिका संबंध जे आहेत ते ज्याच्यामध्ये जो काही थोडाफार ओलावा राहिलेला आहे आणि त्याच्यात काही तथ्य राहिलेलं आहे ते पेंटागॉनमुळे राहिलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ असा नाही की पेंटागॉन तुमचं सगळं ऐकायला तयार आहे. आता बघा ना तुम्ही, तुम्हाला जर का विमानांच्या इंजिन आणि त्याचे इथे आपण निर्मिती करू, त्याचं तंत्रज्ञान देऊ म्हणून सगळी आश्वासनं देऊन झाली आणि मग तीच विमानाची इंजिन्स आणि त्याचा पुरवठा का बंद केला गेलेला आहे? आणि अशा किती गोष्टी आहेत की ज्या अमेरिकेतल्या स्थानिक त्या प्रशासनाने अडवून ठेवलेल्या आहेत, त्यांच्यावरती कोणाचा दाब आहे का नाही, वचक आहे का नाही असा प्रश्न तयार होतो. हे सगळं जे आहे ना हे संगीत निःसंशय कल्लोळ आहे, नुसता संशय कल्लोळ पण नाही, नुसताच कल्लोळ चाललेला आहे आणि कोणाचाही पायपोस कोणाच्याही पायात नाही अशी परिस्थिती आहे. ते एक म्हणतात ना की बायडेन गातायत काय, बायडेन गातायत काय, पेंटागॉननी ताल काय धरलाय, ह्यांचा सूर काय, त्यांचा ताल काय, ह्या कशाचाही एकमेकाशी संबंध नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना जेव्हा मोदी तिथे जातात तेव्हा तुम्ही म्हणाल की इतकी सगळी जी काय धेडगुजरी सगळा प्रकार चाललेला आहे तिथे मोदी जातातच कशाला? मोदी जाणारच. ते काय म्हणतात, मैं तो पक्का अहमदाबादी हूं, एक तिकट में दो सवारी कैसे हो सोच लेता हूं. तेव्हा यावेळी पण मला खूप औत्सुक्य होतं की मोदी अमेरिकेला जातायत तेव्हा एका तिकिटात दोन सवारी तर नक्की काढणार माणूस आणि नेमकं काय करणार आहे ह्याच्याबद्दल मला खरोखरच उत्सुकता होती. आणि ती उत्सुकता जी आहे ती त्यांनी ते जे काय प्रवासी भारतीयांसमोर जे भाषण केलं ते भाषण सुंदरच आहे आणि त्याचा काही त्याच्याबद्दल त्याचा रेलेव्हन्स जो आहे तो सगळा महत्वाचा आहे. पण लक्षात ठेवा, मोदींच्या संपूर्ण भेटीच्या मधले दोन बिंदू महत्वाचे होते. एक बिंदू कुठचा महत्वाचा, राजकीय दृष्ट्या एक बिंदू, आर्थिक दृष्ट्या दुसरा बिंदू. जो आर्थिक दृष्ट्याचा बिंदू सुद्धा परत राजकारणाशी जोडलेला आहे, कसा तो मी आता सांगते. त्या राजकारणाशी जोडलेला जो मुद्दा होता तो त्या युनोतर्फे काहीतरी एक फ्युचर व्हिजन, म्हणजे भविष्यामध्ये युनोचं काम कसं चालावं, त्याच्यात काही बदल व्हायला पाहिजेत का, अशासाठी विचार मांडणारी जी सभा होती त्या सभेमध्ये मोदींनी मोजून 3 ते 4 मिनिटाचं भाषण केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ज्या टिप्स दिल्या त्या अत्यंत महत्वाच्या टिप्स आहेत. कळल्या तर कळत नाहीत असं नाही, वळत नसतं त्याच्यानुसार. तर मोदींनी असं सांगितलं की या सगळ्यामध्ये प्राधान्य कसायला दिलं पाहिजे. तुमचं प्राधान्य जे आहे ते मानवी वेलफेअरसाठी, कल्याणासाठी म्हणून युनो काय काम करणार आहे ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मग त्याच्यासाठी मानवाचं संरक्षण, त्याच्यासाठी त्याचं आरोग्य आणि त्याचं अन्न हे महत्वाचं आहे. लक्षात घ्या किती बेसिक लेवलला मोदी हा मुद्दा मांडतायत, त्याचं तुम्हाला नवल वाटेल. आणि हे जर का युनो करणार नसेल तर मग ती रेलेव्हंट राहत नाही, ती गैर लागू होते. लोकांच्या जीवनामधून युनोचं स्थान हे कायमचं पुसलं जाईल. कुठलाही देश त्यांना फारसं काही विचारणार नाही. अशी अवस्था जर का युनोला करून घ्यायची असेल तर त्यांना लखलाभ हो, नसेल तर स्वतःमध्ये बदल घडवा, स्वतःमध्ये बदल घडवा. आणि म्हणून मोदींनी युनोमध्ये भाषण दिलंच नाही, परंतु पुढे काय व्हावं ह्याच्यासाठी मात्र त्यांनी जरूर आपले विचार मांडले. आता हे विचार तुम्ही म्हणाल की ह्याच्यात काय मोठी गोष्ट आहे, मानवी कल्याण ही प्राधान्य असलं पाहिजे आणि माणसाचं अन्न आणि त्याचं आरोग्य ह्याची सुरक्षा हे सर्वात मोठे मुद्दे आहेत. हे याच्यामध्ये काय बोलण्यासारखे आहे, तो पाचवीतला मुलगा सुद्धा बोलेल, तसं नाहीये मित्रांनो. तुम्ही कल्पना करा की संपूर्ण जगामध्ये मानवी कल्याण, अन्न आणि आरोग्य हे जे मुद्दे आहेत ना, हे प्रगत देशांना भेडसावत नाहीत. इथल्या जनतेसमोर हे प्रश्न नाहीत. हे प्रश्न कोणासमोर आहेत? हे प्रश्न आहेत ते विकसनशील देशामध्ये आणि जे अविकसित देश आहेत, ज्याची विभागणी जी आहे ती मोदींनी आज ग्लोबल साऊथ म्हणून केलेली आहे. हे सगळे जे प्रगत पुढारलेले जे देश आहेत ते विसरून जा, उरलेलं जे सगळं जग आहे, मग ते दक्षिण अमेरिकेतले देश असो, दक्षिण आफ्रिकेतले असो किंवा दक्षिण आशियामधले देश असो, या सर्वांच्या जी जी प्रजा आहे त्या प्रजेला आज भूक हा प्रश्न भेडसावतो आहे आणि आरोग्य हा प्रश्न भेडसावतो आहे. तेव्हा तुमची सगळी संपत्ती आहे हो, परंतु ह्या सगळ्यांना जर का तुम्ही स्वतःला माणूस समजता तर ह्या सगळ्या कटिबंधामध्ये राहणारी जी माणसं आहेत त्या माणसांना अन्न कसं मिळू शकेल आणि त्यांना औषध पाणी कसं मिळू शकेल, त्यांच्या आरोग्याची तुम्ही काय चिंता करणार आहात, ह्याच्यात तुम्हाला मानवी कल्याणाची चाड किती आहे ते ठरणार आहे. तेव्हा मोदींनी कुठचाही शब्द न वापरता आपण कोणाच्या बाजूने उभे आहोत, जे का रंजले गांजले त्यांच्यासाठी मोदी उभे आहेत, त्या सगळ्या चमकदमक असलेल्या देशांमध्ये त्यांना रस नाही. आणि मोदी जेव्हा म्हणतात तेव्हा ते करून दाखवतात, लक्षात ठेवा. ते ज्या वेळेला हा मुद्दा मांडायला लागले तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर अनेक G20च्या सभेमध्ये त्यांनी आफ्रिकेला आतमध्ये घेतला. महत्वाची गोष्ट आहे, आफ्रिकन रिप्रेझेंटेटिव्ह आता G20चा एक भाग बनलेले आहे आणि ते उगाच बनले तसं नाहीये. तेव्हा मोदी जे म्हणतात, आता हा जो मुद्दा आहे मी म्हटलं फ्युचर व्हिजनचा, म्हणजे भविष्य काळामध्ये युनोने काय करावं, कारण यांची सगळ्यांची जी भूक आहे आणि त्यांचं आरोग्य आहे हे ह्या विकसनशील देशांवर अवलंबून आहे. कसं काय, तर ते एकमेकांमध्ये ज्या लढाया करतायत त्याच्यामधून वस्तूंचा तुटवडा होतो, तुटवड्यामधून महागाई होते आणि जो काही छोटा मोठा जो काही पैसा ह्या लोकांकडे आहे त्याच्यामध्ये त्यांना ना अन्नाची सुरक्षा आहे ना आरोग्याची सुरक्षा आहे. त्यांच्या त्यांच्या देशात सुद्धा अमेरिका युद्ध घडवून आणते आणि स्वतःची पोळी, अमेरिका म्हणजे पाश्चात्य देश, आणि स्वतःची पोळी भाजून घेते. हे विदारक सत्य आहे, हे विदारक सत्य आहे. तेव्हा हे जे विधान मोदींनी केलं ते कशासाठी केलं लक्षात घ्या. युनोमध्ये आज जर का तुम्हाला 140 कोटी लोकांच्या देशाला जर का तुम्हाला सिक्युरिटी काउन्सिलमध्ये घेता येत नसेल तर तुम्ही कसल्या सिक्युरिटीचा विचार करता? हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे, हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी उत्तर नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. मी दुसरा जो मुद्दा मांडला तो महत्वाचा मुद्दा म्हणजे मोदी ज्या सीईओंना भेटले, म्हणजे तिथे ज्या तंत्रज्ञानात्मक ज्या बड्या बड्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे प्रमुख अधिकारी हे मोदींच्या भेटीसाठी आलेले होते आणि मग त्यांच्याकडून आपली अपेक्षा काय आहे, भारतामध्ये त्यांनी काय करावं आणि कशासाठी त्यांचं भारत स्वागत करेल, हे सगळं मोदींनी त्यांना त्यांच्याशी विस्तारपूर्वक चर्चा केली. हा मोठा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये केवळ भारताचं जे आपण म्हणतो की भारताला 5 ट्रिलियनची इकॉनॉमी बनवायची, 10 ट्रिलियनची बनवायची, एवढ्यावरती थांबत नाही. सुंदर पिचई जे गुगलचे आपले CEO आहेत त्यांनी सांगितलं की मोदींनी विचार जो केलेला आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI मधून भारतीय जनतेला काय फायदा होऊ शकतो ह्याचा विचार करा आणि त्याच्या सूचना माझ्यापर्यंत आणा असं मोदींनी सांगितलं. तेव्हा जर का भारताचा आज विकास दर 6 ते 7% आहे असं आपण म्हणतो, परंतु हा विकास दर जो आहे तो तसा राहिला तर तुम्हाला 2047 पर्यंत विकसित देश होता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला विकास दर वाढवावा लागेल. विकास दर वाढवायचा तर तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत लागेल, तर तो विकास दर वाढू शकेल आणि त्यासाठी काय करता येईल याचा विचार पिचईंनी करावा असं मोदींनी त्यांना सुचवलेलं आहे. तेव्हा अशा अनेक गोष्टी आहेत आणि अनेक सीईओ त्यातल्या प्रत्येकावरती बोलता येईल की नेमके काय तंत्रज्ञान मोदींनी त्यांच्याशी चर्चा केली वगैरे वगैरे. अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत, मान्य करते. परंतु एवढे सगळे सीईओ जेव्हा मोदींना भेटायला येतात त्याचा एक वेगळा संदेश असतो आणि तो संदेश महत्वाचा आहे. मोदी ज्या ज्या देशामध्ये जातात तिथले तिथले सीईओ येऊन त्यांना भेटत असतात. तुम्ही म्हणाल काय मोठीशी गोष्ट आणि तुम्ही कसल्या संदेशाच्या गोष्टी करता. संदेशाची गोष्ट करते मित्रांनो, याचं कारण असं की अमेरिकेमध्ये हे जे काय डीप स्टेट जी काय भानगड आहे आणि ते तिकडे सगळे लिबरल्स जे पसरलेले आहेत ना, ते लिबरल्स यांनी ह्या सीईओ ना कसे छळलेले आहेत ह्याच्यावरती मी व्हिडिओ केलेले आहेत. त्यांना डायव्हर्सिटी, इक्विटी, इन्क्लुझिव्हनेस असेल किंवा काय ते तुमचं LGBTQ, हे सगळा अजेंडा आपला कार्यक्रम कंपन्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध स्वीकारायला लावलेला होता. आणि मग त्याच्यामध्ये तुमचा तोटा झाला तरी चालेल, पण तुम्ही हा अजेंडा राबवलाच पाहिजे. ही जी काय सक्ती, सक्ती म्हणजे कायद्याने केलेली नाही, पण परिस्थिती अशी निर्माण केली की त्यांच्यावरती सक्ती झाली. त्या सक्तीमधून बाहेर पडायची इच्छा असलेले असतील म्हणा, किंवा किमान त्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन काहीतरी धंदा म्हणून विचार करा, ह्याच्यासाठी त्यांच्यामध्ये दुफळी माजवणं हे फार मोठी गोष्ट होती. कारण ही मंडळी जी आहेत त्यांच्या जोरावरती तिथे लिबरल्स राज्य करतात आणि त्यांचं सगळं त्यांचं जागतिक धोरण ठरवतात असं आपल्याला दिसतं. उद्या जर का ट्रम्प आले तर अशी कल्पना करू नका की फार मोठा भारताचा फायदा होणार आहे. अशातल्या भ्रमामध्ये आपण राहता कामा नये, कारण ते धोरण ठरवणं त्यांच्या मागे जी शक्ती उभी आहे ती या उद्योगपतींची उभी असते, हे लक्षात घ्या. आणि त्या उद्योगपतींना जर का तुम्ही त्या सगळ्या अजेंडापासून लांब करणं हे तुमचं यश असतं. तेव्हा मोदींनी जसा ग्लोबल साऊथ हा एक वेगळा मुद्दा मांडला आणि हे सगळे देश आपल्याकडे ओढून घेतले, तसेच जर का हे सगळे उद्योगपती आहेत त्यांना सुद्धा भारताकडे आकर्षित केलं की तुम्हाला भारतामध्ये या, तुम्हाला हे मुद्दे सतावणार नाहीत, तुम्हाला इथे काय आम्ही तुम्हाला सर्व सुविधा देतो, LGBTQ काय ते अमुक तमुक ते काय पाळायची गरज नाही माझ्या देशामध्ये, हे स्पष्ट आश्वासन असेल तर ह्या CEO ना कळतं आपण भारतामध्ये जाऊन काय करू शकतो, कारण तिथे त्यांच्या पायामध्ये बेड्या ठोकल्या गेलेल्या आहेत आणि त्या बेड्या काढण्यासाठी हे उद्योगपती उत्सुक असतात. असो, तेव्हा अखेर हा नुसता फायनान्शियल डेव्हलपमेंटचा किंवा इकॉनॉमीचा मुद्दा नाही, CEO ना भेटणं, भारतामध्ये तंत्रज्ञान आणणं, ह्या सगळ्या करोलरीज आहेत, प्रासंगिक फायदे आहेत असं मी म्हणते. मूळ फायदा जो आहे तो ती अमेरिकन जी सिस्टीम उभी झालेली आहे ना, त्यांच्याकडून त्यांचा पैसा जो आहे तो जर का त्याच्यात फारकत केली तुम्ही, त्या दोघांमध्ये तफावत आणली, अंतर आणलं, तर तुम्हाला जे करायचं आहे ती गोष्ट लवकर साध्य होऊ शकते.
पटलं की नाही तुम्हाला कसा पक्का अहमदाबादी असतो तो? एक तिकट में दो सवारी कर लिया उन्होंने. असा तो सगळा एका बाजूला संगीत निःसंशय कल्लोळ राजकारण्यांनी गाठला अमेरिकेच्या, परंतु मोदींनी आपला मतलब कसा साधला लक्षात घ्या तुम्ही. मला असं वाटतं की 71च्या युद्धाआधी श्रीमती इंदिरा गांधी ह्या अमेरिकेत गेल्या होत्या, वॉशिंग्टन DC मध्ये गेल्या आणि त्यांचं जबरदस्त वाजलेलं होतं. बाई तिथून उठल्या, न्यूयॉर्कला आल्या आणि सडकून टीका केली अमेरिकन प्रशासनावरती. आम्ही सगळ्यांनी तेव्हा कौतुक केलेलं होतं बाईंचं की धाडस दाखवलं बाईंनी, अमेरिकेच्या भूमीवरच अशी टीका केली. मोदींनी टीका केली नसेल, परंतु मोदींनी कृतीमधून अनेक गोष्टी दाखवल्या. तेव्हा अमेरिकेच्या भूमीवरती पुन्हा एकदा पाय रोवून उभा असलेला हा जो पंतप्रधान आहे तो त्यांच्या बुडाला चूड लावतो आहे. कळतंय त्यांना, परंतु वळणार नाही ही वस्तुस्थिती. आणि आमचे पत्रकार तर इतके महान आहेत की बायडेननी he comes from a small country आणि काहीतरी ते जे काय बोलले त्याच्यावर मल्लीमथी चालू आहे, त्याच्यावर चालू आहे की हा मोदींचा अपमान नाही, हा भारताचा अपमान आहे. मोदींनी त्याला उत्तर दिलं नाही, ते त्याला thank you म्हणाले. अरे बाबा, thank you कसलं, इथे त्यांनी अख्खी आघाडी कसली उघडली आहे, थोडा विचार करा. विचार करणं त्यांच्याकडून अपेक्षा नाही, तेव्हा ते सोडून द्या. तुम्ही हा अर्थ समजून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, अत्यंत महत्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओला लाईक करा तर तो जास्तीत जास्त पसरेल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.